लेकरांसाठी साही साऱ्या जगाचे ताप, करी प्रेम अमाप, त्याचे नाव बाप. लेकरांसाठी साही साऱ्या जगाचे ताप, करी प्रेम अमाप, त्याचे नाव बाप. घाम गाळतो काम करतो, घाम गाळतो काम करतो, बाळांचे आपल्या पोट भरतो. घाम गाळतो काम करतो, बाळांचे आपल्या पोट भरतो, त्याच्या कष्टाला नाही माप. लेकरासाठी साही साऱ्या जगाचे ताप, करी प्रेम अमाप, त्याचे नाव बाप. देवधर्म पूजापाठ, देवधर्म पूजापाठ याला नाही थारा. देवधर्म पूजापाठ याला नाही थारा, त्याचे कुटुंबच त्याचा देव्हारा, त्याचे कुटुंबच त्याचा देव्हारा. त्याच्यासाठी कसलं पुण्य आणि कसलं पाप, त्याच्यासाठी कसलं पुण्य आणि कसलं पाप. लेकरांसाठी साही साऱ्या जगाचे ताप, करी प्रेम अमाप, त्याचे नाव बाप. सोनुल्याच्या शिक्षणासाठी करी जीवाचं रान, सोनुल्याच्या शिक्षणासाठी करी जीवाचं रान, स्वतःच्या तब्येतीचंही राहत नाही त्याला भान. सोनुल्याच्या तब्येतीसाठी करी जीवाचं रान, स्वतःच्या तब्येतीचंही राहत नाही त्याला भान. औषध घेतलं का बाबा, औषध घेतलं का बाबा, तर घेतलं म्हणून मारतो खोटीच थाप. लेकरांसाठी साही साऱ्या जगाचे ताप, करी प्रेम अमाप, त्याचे नाव बाप. चिमण पाखरांच्या हितासाठी बोलतो बोल कडू, चिमण पाखरांच्या हितासाठी बोलतो बोल कडू, भाऊक होऊ नयेत पोरं म्हणून दाबतो काळजातलं रडू. चिमण पाखरांच्या हितासाठी बोलतो बोल कडू, भाऊक होऊ नयेत पोरं म्हणून दाबतो काळजातलं रडू. त्याच्यासमोर बोलण्याचीही होत नाही टाप, लेकरांसाठी साही साऱ्या जगाचे ताप, करी प्रेम अमाप, त्याचं नाव बाप. छकुलं माझं खूप मोठं, गरज पडली तर लोकांचे पाय धरतो, गरज पडली तर लोकांचे पाय धरतो, छकुलं माझं खूप मोठं व्हावं हीच अपेक्षा करतो. गरज पडली तर लोकांचे पाय धरतो, माझं खूप मोठं व्हावं हीच अपेक्षा करतो. बसणार नाही स्वस्थ, बसणार नाही स्वस्थ, लागली जरी धाप, लेकरांसाठी साही साऱ्या जगाचे ताप, करी प्रेम अमाप, त्याचे नाव बाप, त्याचे नाव बाप. धन्यवाद.